नमस्कार सगळ्यांना, कसे आहात मग सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर मित्रांनो, तुमचं खरं आहे की आईवडिलाशिवाय कोण कोणाचं नसतं, हे मान्य आहे. आईवडिलाशिवाय कोण कोणाचं नसतं आणि ज्यांना आईवडील आहेत त्यांचं तकदीर लय चांगलं. खरं बोलते मी. ह्याच्या आधी पण आईवडिलांहून एक व्हिडिओ बनवला होता, तर बोलले होते असं काहीतरी आईवडिलांहून. आणि मी जास्त आईवडिलांहून व्हिडिओ बनवतच नाही, नाही आवडत काही गोष्टी सांगायला मला. पण वयाची 8 ते 9 वर्षाचे होते ना मी, तेव्हापासून माझा सांभाळ आजी आणि आजोबांनीच केला. आई जास्त आठवत नाही, वडील आठवतेत, पण जास्त खोल पाण्यात जात नाही मी की का त्यांनी सांभाळ केला माझा म्हणून, काय कारण असेल हे कधी मी जास्त विचारायला पण नाही गेले. पण कधीतरी कोणाकोणाच्या तोंडातून निघतं की मुलगा पाहिजे होता, मुलगी पाहिजे नव्हती, त्यांना मुलगा पाहिजे होता, म्हणून तुला तुझ्या आजी आजोबांनी सांभाळलं. मान्य आहे. पहिले लोक असेच होते, त्यांना वंशाला दिवा हवा होता. त्यांचं का म्हणजे पहिलं असं मतच असे होते सगळ्यांचे की मुलगाच पाहिजे म्हणून. तर तुम्ही मला विचारलं होतं ना आईवडिलाबद्दल, पण का लांब राहता आईवडिलापासून, तर हे कारण होतं की त्यांच्या वंशाला दिवा पाहिजे होता, मुलगा पाहिजे होता. झालं असेल काय दोघांमध्ये, आईमध्ये आजी आजोबामध्ये काय विषय झाला असेल, नसेल पटलं आमच्या आजी आजोबाला. म्हणजे ते आजी आजोबा आईचे आईवडील नसते पटले माझ्या वडिलांचे काय एखादे शब्द त्यांना, तर त्यांनी लहानपणी म्हणजे 7-8 महिन्याचे होते, 5-6 महिन्याचे, तेव्हापासूनच आणलं होतं आजीने मला त्यांच्याकडं. मग मी 8-9 वर्षाची झाले, त्याच्यानंतर 8-9 वर्षाची झाल्याच्यानंतर आजी ऑफ झाली आमची, आणि आजोबा पण त्याच्यानंतर 1 वर्षाने ते पण ऑफ झाले. आणि त्याच्यानंतर मला एकटीला दिवस काढावा लागला.
एकटीच राहिले मग. ना आई, ना बाप, ना आजोबा, ना आजी, कोणच नाही आणि कोणाचा सहारा नाही. आणि विषय असा होता की त्यांनी कधी आम्हाला नातं होतं मला कधी दाखवून दिलं नव्हतं की हे आपल्या नात्यातले आहेत, हे मामा येतं, हे मामी येतं. दिलं पण असतं की जास्त दिवस जगले असते तर, कारण की मी 8 वर्षाचे, 8 ते 9 वर्षाचे होते. कुठं नातं दाखवायला जाणार ते, मला काय समजणार आहे त्यातलं की हे नातं आहे, ते नातं आहे. तर सांभाळलं त्यांनी भरपूर, पण जेव्हा गरज होती तेव्हा देवांनी त्यांना दोघाला पण माझ्या आयुष्यातून घेऊन गेले. मला जास्त ध्यान येतं म्हणजे आजी आणि आजोबाच, त्यांचं ध्यान येतं मला जास्त. बाकी ध्यान कोणाचं येत नाही, कारण की कोणी तशी मला माया ममता लावलीच नाही. मायाने तसं जवळ कोणी मला घेतलंच नाही. तर ज्यांनी मला सांभाळलं मला त्यांचीच आठवण येणार. आणि आज तुम्ही मला म्हणता तुम्हाला आमची आठवण येत नाही का? ज्या टायमाला माझा वेळ होता त्या टायमाला तुम्हाला नाही माझी आठवण आली. कसं असतं, पहिल्यापासूनच माया ममता मनामध्ये लागते. सहज नातं जुटल्या जात नाही. तुम्ही मला गोड बोललं तर मी तुम्हाला गोड बोललं, त्याने नातं जोडलं जात नाही. नातं जपण्यासाठी लय कष्ट घ्यावं लागत आहे. तसं तुम्ही जे असते पाठीमागे त्यांनी माझ्यासाठी काही कष्ट घेतले नाही. जे पण काही कष्ट घेतले ती माझ्या आजी आणि आजोबांनी. मी अजून पण सगळ्याला सांगेन की तेच माझ्या आयुष्यात खास होते. जास्त मला आईवडिलांबद्दल जास्त काही सांगू वाटत नाही, बोलू वाटत नाही, पण जे आहे ते बरं आहे. हे असे त्यांच्याबद्दल बोलायचं म्हणलं ना काय होतं, फुकट मनाला वाईट वाटतं, कुठंतरी मन दुखलं जातं. जाऊ दे वाटतं, काय सांगायचं कोणाला. झाला गेला तो टाईम, तो टाईमच वेगळा होता. निघून गेले ते दिवस. दिवस काय एका जागेवर राहतात का? नाहीत राहत एका जागेवर दिवस. पण एकच सांगते, माझ्यासारखा हाल मला नाही वाटत कोणी काढले असेल. त्याच्यासाठी आई वडील आयुष्यात आयुष्य शेवटपर्यंत साथ द्यावा त्यांनी, असं मला वाटतं. आई वडील ही दुनियातली लय मोठी गोष्ट आहे. कुठं जा, पैशाने काही पण विकत घेता येतं, पण ती माया, आईची माया नाही विकत घेता येत. तशी मला आईची माया कधी भेटलीच नाही, कधीच नाही भेटली. हां, आजी होती ती माझी आई होती.
तिचं पण थोडं थोडं प्रेम आठवतंय मला, एवढं नाही आठवत तिच्यासाठी. आणि आता कसं आहे, कोण कोणाचं नाही आता. आता सगळं बदल झालं आहे, सगळं बदललं आहे, खरं आहे की नाही?